श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरु म्हणती जननीसी, आम्हा ऐसा निरोप देसी. अनित्य शरीर तू जाणीसी, काय भरवसा जीवित्वाचा. श्लोक. अनित्यानि शरीराणि विभवो नैव शाश्वत, नित्य सन्निहितो मृत्यु कर्तव्यो धर्मसंग्रह. टीका. एखादा असेल स्थिर जीवी, त्यासी तुझी बुद्धी बरवी. अनित्य देह विभवभावी, पुढे कवणा भरवसा. देह म्हणजे क्षणभंगुर, नाही राहिले कवण स्थिर. जववरी दृढ असेल शरीर, पुण्य मार्गे रहाटावे. जो असेल मृत्यूसी जिंकित, त्याने निश्चयावे शरीर नित्य. त्यासी तुझा उपदेश सत्य, म्हणे करीन धर्म पुढे. अहोरात्री आयुष्य उणे, होत असते क्षणक्षणे. करावा धर्म याची कारणे, पूर्ववयसी परियेसा. अल्पोदकी जैसा मत्स्य, तैसे मनुष्य अल्पायुष्य. जववरी असे प्राणी सुरस, धर्म करावा परियेसा. जैसा सूर्याचा रथ चाले, निमिष होता शीघ्र काळे. 22 सहस्त्र गाव पळे, तैसे आयुष्य क्षीण होय. पर्जन्य पडता वृक्षावरी, उदक राहे पर्णाग्री. स्थिर नव्हे अवधारी, पडे भूमीवरी सवेची. तैसे शरीर नव्हे स्थिर, जीवित्वा मरण निर्धार. यौवन अथवा होताची जर, कलेवर हे नश्य जाणा. याची कारणे देहासी, विश्वासू नये परियेसी. मृत्यू असे हा सहवासी, धर्म करावा तात्काळी. पिकले पान वृक्षी जैसे, लागले असे सूक्ष्मवेशे. तैसेची शरीर हे भरवसे, केदवा पडेल नकळे जाणा. एखादा नर कळंतरासी, द्रव्य देतो परियेसी. दिवस गणना करी कैसी, तैसा यम काळ लक्षितसे. जैसा समस्त नदी देखा, समुद्रासी घेऊनी जाती उदका. परतोनी न येती जन्मभूमिका, तैसे आयुष्य न परते. अहोरात्री जाती पळून, ऐसे निश्चये जाणून. पुण्य न करीती जे जण, ते पशुसमान परियेसा. जया दिवशी पुण्य घडले नाही, वृथा गेला दिवस पाही. तया यमासी करुणा नाही, करावे पुण्य तात्काळ. पुत्रदारा धन गोधन, आयुष्य देह येणे गुण. जे जण निश्चित म्हणती जाण, ते पशुसम परियेसी. जैसी सुसरी मनुष्यासी, भक्षिती होय परियेसी. तैसे या शरीरासी, वृद्धाप्य भक्षी अवधारा. या कारणे तारुण्यपणी, करावे पुण्य द्विजजननी. आम्हा काहो वर्सीजी जननी, काय बुद्धी बरवी असे. जो यमाचा असेल इष्ट, त्याने करावा आळस हट्ट.
अमरत्वे असेल जो सुभष्ट त्याने पुढे धर्म करावा. संसार म्हणजे स्वप्नापरी जैसे पुष्प असे मोगरी. सवेची होय शुष्कापरी तयासम देह जाणा. जैसी विजू असे लवत सवेची होय अव्यक्त. तैसे प्राय देह होत स्थिर नोहे परियेसा. ऐसे नाना परी देखा बोधिता झाला जननी जनका. विस्मय करीती सभालोक बाळक केवी तत्व सांगतो. एकोणी पुत्राचे वचन माता करीतसे नमन. देवा निरोपिले ज्ञान विनंती माची परिवारा. तुवा निरोपिले आम्हासी पुत्र चवघे होतील ऐसी. विश्वास नव्हे गा मानसी कुळदेवता पुत्रराया. जववरी होय एक सुत तववरी राहावे समीपत. निरोप नेदी तववरी सत्य म्हणोनी विनवी तयेवेळी. माझे वचन अव्हेरुणी जरी जाशील निघोनी प्राण देईन तत्क्षणी हा निश्चय अवधारी. पुत्र नवसी तू आम्हासी आमुचे कुळ दैवत होसी. सत्य करी गा वचनासी बोल आपुले दातारा. एकोणी मातेचे वचन श्रीगुरु बोलती हासोन. आमचे बोल सत्य जाण तुझे वाक्य निर्धाननी पा. तुते होताची पुत्र दोन्ही निरोप द्यावा संतोषोनी. मग न राहे एक जननी बोल आपुले सत्य करी. संवत्सर एक तुझ्या घरी राहू माते निर्धारी. वासना पुरतील तुझ्या जरी मग निरोप दे मज. ऐसी करुणिया निगुती राहिले श्रीगुरु अतिप्रीती. वेदाभ्यास शिकविती शिष्यवर्गा बहुतांसी. नगरलोक विस्मय करीती अभिनव झाले ऐसे म्हणती. बाळ पहा हो वर्षे सात वेद चारी सांगतसे. विद्वानाहुनी विद्वान विद्यार्थी तीन वेद पढती. षटशास्त्री जे म्हणविती तेही येती शिकावया. येणे परी तया घरी राहिले गुरु प्रीतिकरी. माता झाली गरोदरी महानंद करीतसे. नित्य पूजिती पुत्रासी ठेवणी भाव कुळदैवत ऐसी. निधान लागे एखाद्यासी काय सांगो संतोष त्यांचा. तव नवमास जाहला अंतर्वर्णी माता झाली प्रसूती. पुत्र झाले युग्म ख्याती अतिसुंदर परियेसा. पुत्र झाले उल्हास थोर माता पित्या संतोष फार. आशीर्वचन असे गुरु असत्य केवी होईल. या करणी गुरुवचन सत्य मानावे द्विजनी. जैसे असेल अंतःकरण तैसे होईल परियेसा. ऐशा परी वर्ष एक त्रिमासी झाले ते बाळक. खेळवीतसे माता एक आले श्रीगुरु तयाजवळी.
जननी ऐक माझे वचना, झाली तुझी मनःकामना. दोघे पुत्र निधाना, पूर्णायुषी आहेत जाण. आणखी होतील दोघे कुमारक, त्यानंतर कन्या एक. असाल नांदत अत्यंत सुख, वासना पुरतील तुझी जाणा. आता आमुचे निरोपावे, जाऊ आम्ही स्वभावे. संतोषरूपी तुम्ही व्हावे, म्हणोनी निरोप देती तयेवेळी. संतोषोनी माता पिता, चरणावरी ठेविती माथा. स्वामी आमुचा कुळदेवता, अशक्य आम्ही बोलावया. न कळे आम्हा स्वरूप ज्ञान, तुझे स्वरूप नकळे कवणा. माया मोहे वेष्टोन कामना, नेनोची महिमान तुझे. माया प्रपंचे वेष्टोनी, तुते जरी सूत म्हणोनी. एके समयी निष्ठुर बोलो वचनी, क्षमा करणे स्वामिया. सहभोजन शयनासनी, तुते गांजो भुकेजोनी. कडे न घेची उबकोनी, क्षमा करिगा देवराया. तारका आमुचे वंशासी, बाप्पा तू अवतारलासी. प्रदोष पूजा फळासी, आली माते स्वामिया. आता आम्ही काय गती, सांगा स्वामी कृपामूर्ती. जनन मरण यातना याती, कडे करावे दातारा. सगरांवरी जैसी गंगा, तैसा तुवा आलासी चांगा. पावन केलेसी माझे अंगा, उभयकुळे 42. आम्हा ठेवीसी कवणे परी, या धुरंधर संसारी. तुझे दर्शन नोहे तरी, केवी वांचो प्राणात्मजा. ऐकोनी माता पितयांचे वचन, बोलती श्रीगुरु आपण. जे जे समयी तुमचे मन, स्मरण करील आम्हासी. स्मरण करिता तुम्हा जवळी, असेन जननी मी तात्काळी. न करावी चिंता वेळोवेळी, म्हणून भाक देतसे. आणिक कन्या पुत्र तिन्ही, होतील एक तू भवनी. दैन्य नाही तुमच्या भुवनी, सदा श्रीमंत नांदाल. जन्मांतरी परमेश्वरासी, पूजा केली तुवा प्रदोषी. याची महिमा आहे ऐसी, जन्मोजन्मी श्रियायुक्त. इह सौख्य होय एक, देहांती जाणा परमलोक. पूजा करिता पिनाक, पुनर्जन्म तुम्हा नाही. तुवा आराधिला शंकर, आम्हा करविला अवतार. वासना पुरेल तुझा भार, आम्हा निरोप दे आता. पुनर्दर्शन तुम्हासी, होईल एका वर्षे तिसी. जाओनी बदरीवनासी, म्हणोनी निघती तयेवेळी. निरोप घेओनी तयेवेळी, श्री गुरु निघाले अवलीला. नगरलोक येती सकळा, माता पिता बोळविती. म्हणती समस्त नरनारी, तपासी निघाला ब्रह्मचारी. होईल पुरुष अवतारी मनुष्य देही दिसतसे. एक म्हणती पहा तो नवल तपासी निघाला असे बाळ. माता पिता सुखे केवळ निरोप देती कौतुके. कैसे यांचे अंतःकरण जैसा होका पाषाण. मन करुनी निर्वाण बोळविताती पुत्रासी. एक म्हणती नव्हे बाळ होईल त्रिमूर्तींचा अवतार केवळ. अनुमान नव्हे हा निश्चळ वेद केवी म्हणतसे. 7 वर्षांचे बाळक देखा वेद म्हणतो अखिल शाखा. मनुष्य मात्र नव्हे एका ऐसे म्हणती साधूजन. ऐसे म्हणोनी साधूजन करीतील साष्टांगी नमन. नाना परिस्तोत्र वचन करीते झाले अवधारा. नमन करोनी सकळीक आले आपले गृहांतिक. पुढे जाती जननी जनक पुत्रासवे बोळवित. निजस्वरूप जननीयेसी दाविता झाला परियेसी. श्रीपाद श्रीवल्लभ दत्तात्रेयासी देखते झाले जनक जननी. त्रयमूर्तींचा अवतार झाला नरहरी नर. निजरूपे दिसे कर्पूर गौर पाहता नर्मिले चरणासी. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तींचा अवतारू. आमुचे पुण्य होते थोरू म्हणोनी देखिले तुमचे चरण. तू तारक विश्वासी आम्हा उद्धारिले विशेषी. पुनर्दर्शन आम्हासी द्यावे म्हणोनी विनविती. ऐसे म्हणोनी माता पिता चरणावरी ठेविती माथा. आलिंगिती श्री गुरुनाथा स्नेहभावे करुणिया. संतोषोनी श्री गुरुमूर्ती आश्वास केला अतिप्रीती. पुनर्दर्शन हो निश्चिती देईन म्हणती तयेवेळी. ऐसे तया संभाषोनी निरोप घेतला तक्षणी. परतोनी आली जनक जननी येती संतोषोनी मंदिरात. वरदमूर्ती श्री गुरुराया निघाला जावया बदरीवना. पातला आनंद कानना वाराणसी क्षेत्रासी. अविमुक्त वाराणसीपुरी क्षेत्र थोर सरचाररी. विश्वेश्वर अवधारी अनुपम्य असे त्रिभुवनी. राहोनिया तया स्थानी अनुष्ठिती गुरु शिरोमणी. विश्वेश्वराचे दर्शनी पूजा करती आत्मा रामासी. येणे परी तया स्थानी क्वचित काळ श्रीगुरुमुनी. अष्टांग योगे करोणी तप करती परियेसा. तया काशी नगरात तापसी असती आणिक बहुत. संन्यासी यती अवधूत तप करीती दारुण्य. तयांत श्रीगुरु ब्रह्मचारी योगाभ्यासधुरंधरी. करिताती तपस्वी येरी अभिनव करती मनात.
म्हणती पहा हो ब्रह्मचारी तप करितो नानापरी. कैसे वैराग्य याचे उदरी निर्लिप्त असे परियेसा. शरीर स्वार्थ नाही यासी योग्य होय हा संन्यासी. स्नान करितो त्रिकाळेसी मणिकर्णिका तीर्थात. ऐसे स्तोत्र नित्य करीती समस्त संन्यासी येती. वृद्ध होता एक यती कृष्ण सरस्वती नामे. तो केवळ ब्रह्मज्ञानी तपस्वी असे महामुनी. सदा देखोनिया नयनी स्नेहभावे भावितसे. म्हणे समस्त यतीश्वरांसी न म्हणा नर ब्रह्मचारीसी. अवतार पुरुष अतितापसी विश्ववंद्य दिसतसे. वसया धाकुट्या म्हणोनी नमन न कराल तुम्ही मुनी. प्रख्यात मूर्ती हा त्रिभुवनी आम्हा वंद्य असे देखा. वार्धक्यपणे आम्ही यासी वंदिता दुःख सकळांसी. विशेष आम्ही संन्यासी मूर्ख लोक निंदिती. या कारणे आम्ही यासी विनवू परोपकारासी. संन्यास देता समस्तांसी भक्ती होईल स्थिर मनी. लोकानुग्रहानिमित्त हा होय गुरु समर्थ. याचे दर्शन मात्रे पुनीत आम्ही परियेसा. या कारणे बाळकासी विनवू आम्ही विनयेसी. आश्रम घ्यावा संन्यासी पूजा करू एकभावे. म्हणोनी आले तयाजवळी विनविताती मुनी सकळी. एक तापसी स्तोममौळी विनंती असे परियेसा. लोकानुग्रहाकारणे तुम्हा आता संन्यास घेणे. आम्हा समस्ता उद्धारणे पूजा येणे आम्ही करवी. या कलियुगी संन्यास म्हणोन निंदा करीती सकळे जन. स्थापना करणार कवण न दिसती भूमीवरी. यज्ञदान गवालंभ संन्यास पल पैतुकर्म. देवराच्च स्तुतोत्पत्ती कलौ पंच विवर्जयेत. यज्ञदान गवालंभन संन्यास घेता अतिदूषण. पलपैतुक भ्रांतागण करू नये म्हणताती. सरतील कलियुगात निषिद्ध बोलती जन समस्त. संन्यासमार्ग सिद्धांत वेदसमंत विख्यात. पूर्वी ऐसे वर्तमानी निषेध केला सकळही जणी. श्रीशंकराचार्य अवतरोनी स्थापना केली परियेसी. तयावरी इतके दिवस चालत आला मार्ग संन्यास. कली प्रबळ होता नाश पुनरपि निंदा करिताती. आश्रमाचा उद्धार सकळ जना उपकार. करावा कृपासागर म्हणती सकळ मुनिजन. एकोणी त्यांसी विनंती. श्रीगुरुमुनी आश्रय घेती वृद्ध कृष्ण सरस्वती. तयापासुनी परियेसा ऐसे म्हणता सिद्धमुनी विनवितसे नामकरणी. संदेह होत माझे मनी कृपानिधी मुनिराया. म्हणती श्रीगुरु तोची सद्गुरु त्याचे झाला आणिक गुरु. त्रयमूर्तींचा अवतारू कवणे परी दिसतसे. सिद्ध म्हणोनी शिष्यासी सांगेन याची स्थिती कैसी. पूर्वी श्रीरघुनाथासी झाला वसिष्ठ केवी गुरु. आठवा अवतार श्रीकृष्णदेवासी सांदीपनी जाहला गुरु कैसी. अवतार होतांची मानुषी तया परी रहाटावे. या कारणे श्रीगुरुमूर्ती गुरु केला तो कृष्ण सरस्वती. बहुकाळीचा होता यती म्हणोनिया ते मानिले. शिष्य म्हणे सिद्धासी स्वामी कथा निरोपिलीसी. वृद्ध कृष्ण सरस्वतीसी गुरु केले म्हणोनिया. समस्त यतीश्वरांहून यज्ञासी दिधला बहुमान. कृष्ण सरस्वती तो पूर्ण कोण कोण गुरुचे मूळपीठ. विस्तारुणी आम्हासी निरोपावे कृपेसी. त्याने माझे मानसी संतोष होईल स्वामिया. ऐसे शिष्य विनविती तव सांगे विस्तारता. मूळपीठ आद्यंता गुरु संतती परियेसा. आदिपीठ शंकर गुरु तदनंतर विष्णुगुरु. त्यानंतर चतुर्वक्र गुरु हे मूळपीठ अवधारी. तदनंतर वसिष्ठ गुरु तेथोनी शक्ती पराशरू. त्याचा शिष्य व्यास थोरू जो का अवतार विष्णूचा. तयापासुनी शुकगुरु जाण गौडपादाचार्य सगुण. आचार्य गोविंद तयाहून पुढे आचार्य तो शंकर जाहला. तदनंतर विश्वरूपाचार्य पुढे ज्ञानबोधिगिरिय. त्याचा शिष्य सिंहगिरिय ईश्वरतीर्थ पुढे झाले. तदनंतर नृसिंहतीर्थ पुढे शिष्य विद्यातीर्थ. शिवतीर्थ भारतीतीर्थ गुरुसंतती अवधारी. मग तयापासोनी विद्यारण्य श्रीपादमुनी विद्यातीर्थ म्हणोनी पुढे झाला परियेसा. त्याचा शिष्य मळियानंद देवतीर्थ सरस्वती वृंद. तेथोनी सरस्वती यादवेंद्र गुरुपीठ येणेपरी. यादवेंद्र मुनीचा शिष्य तोची कृष्ण सरस्वती विशेष. बहुकाळीचा संन्यासी म्हणोनी विशेष मानिती. येणे परी श्रीगुरुनाथ आश्रम घेती चतुर्थ. संन्यासमार्ग स्थानापन्ननाथ श्री नृसिंह सरस्वती. समस्त वेदांचा अर्थ सांगता झाला श्रीगुरुनाथ. म्हणोनी वंदिती समस्त तया काशी नगरात. ख्याती केली अतिगहणी तया वाराणसी भुवनी. यती समस्त येऊनी सेवा करीती श्रीगुरुमूर्ती.
मग निघाले तेथोनी बहुशिष्य समवेत मुनी. उत्तरातीर्थ बदरीवनी अनंत तीर्थे पहावया. सव्य घालोनी मेरूसी तीर्थे वनखंड क्षितीसी. सांगता विस्तार बहुवसी एक शिष्या नामकरणी.
समस्त तीर्थे अवलोकीत सर्व शिष्य यतीसहित. भूमी प्रदक्षिणा करीत आले गंगासागरासी. सिद्ध म्हणे नामांकिता समस्त चरित्र सांगता. विस्तार होईल बहुकथा म्हणोनी तावन्मात्र सांगतो परियेसी. समस्त महिमा सांगावयासी शक्ती कैसी आम्हासी. अनंत महिमा त्रयमूर्तीसी गुरुचरित्र परियेसी. गंगासागर पावस तटक यात्रा करीत देव. प्रयागस्थानी गुरुराव येथे झाले परियेसा. तया स्थानी असता गुरु आला एक द्विजवरू. माधव नाम असे विप्रू श्री गुरुसी भेटला. ब्रह्मज्ञान तयासी उपदेश केला प्रीतीसी. चतुर्थाश्रम तयासी देते झाले परियेसा. नाम माधव सरस्वती तया शिष्या ते ठेविती. तयावरी अतिप्रीती शिष्यांमध्ये परियेसा. सिद्ध म्हणे नामकरणी शिष्य झाले येणी गुणी. अखिल यती नामकरणी सांगेन एका एकचित्ते. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू. एकता होय महाज्ञानू लाधे चारी पुरुषार्थ. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री गुरु चातुर्थ श्रमग्रहणं गुरुपरंपरा कथनं नाम द्वादशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.